सांगली जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने केंद्र व राज्य सरकारने सातत्याने महागाई वाढवल्याबद्दल त्याच्या निषेधार्थ आज निषेध आंदोलन करण्यात आले. जीवनावश्यक वस्तूंचे दर गगनाला भिडलेले असताना तसेच महागाईने त्रस्त झालेल्या जनतेला नुकत्याच केंद्र सरकारने स्वयंपाक गॅस दर मध्ये मोठी वाढ करून भरीस भर घातली आहे. ही अन्यायी दरवाढ त्वरित मागे घ्यावी याबाबत माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन दरवाढीविरुद्ध निषेध करून आंदोलन करण्यात आले. वास्तविक नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत राज्य व केंद्र सरकारने महागाई कमी करू असे आश्वासन दिले होते. मात्र प्रत्यक्षात महागाई कमी न करता दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. त्यातच घरगुती वापरातील गॅस दर वाढवून महिलांचे बजेट कोलमडले आहे. एकीकडे योजनांची खैरात वाटायची व दुसरीकडे महागाई वाढवून त्यांचे पैसे वसूल करायचे असा कारभार सत्ताधाऱ्यांचा चालू आहे, अशी भावना यावेळी महिला पदाधिकारी यांनी व्यक्त केली. यावेळी महिला ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुष्मिता जाधव, महिला शहर जिल्हाध्यक्ष संगीता हारगे, प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे, उज्ज्वला पाटील, डॉक्टर छाया जाधव, मृणाल पाटील, वैशाली धुमाळ, चारुलता पाटील, शारदा माळी, प्रतिभा पाटील, प्रियंका विचारे, तेजश्री बोंडे, रईसा चिंचणीकर, स्मिता पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महिला आघाडीच्या वतीने आमचे नेते माननीय जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या केंद्र सरकारने त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने आताच्या वाढत्या महागाईत भरीत भर म्हणून महिलांच्या जिव्हाळ्याचा असलेला प्रश्न गॅस दर वाढ करून महिलांच्या डोळ्यात पाणी आणायचं काम या सरकारनं केलेलं आहे. सध्याच्या पाहता परिस्थितीत महागाईचा दर हा उच्चांकी होत जात आहे आणि इंधन गॅस हा घरगुती वापरातला रोजचा एक अतिरिक्त भाग झालेला आहे आणि या दरवाढीमुळे महिलांच्या महिन्याच्या बजेटीमध्ये पूर्णपणे कोलमलेलं आहे, बजेट त्यांचं कोलमलेलं आहे. या सरकारनं जे काही वाढ केलेली आहे ही वाढ न सोसणारी आहे. तरी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला आघाडीच्या वतीने सांगली जिल्हा ग्रामीण विभागाच्या आमच्या जिल्हाध्यक्षांच्या वतीने आम्ही हे आंदोलन छेडत आहे आणि या आंदोलनाच्या द्वारे आम्ही या सरकारचा निषेध व्यक्त करत आहेत. लवकरात लवकर ही दरवाढ त्यांनी थांबवली पाहिजे आणि महिला महिलांना दिलासा दिला पाहिजे.